नमस्कार मंडळी, मी राहुल टुरिझममध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत मुंबईच्या हृदयात, ते म्हणजे गेट ऑफ इंडिया. अरबी समुद्राच्या काठावर उभं असलेलं हे ऐतिहासिक ठिकाण मुंबईचं एक प्रमुख आकर्षण आहे. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये पाहूया गेटवेच्या गोष्टी, इतिहास आणि इथलं अप्रतिम वातावरण.
नमस्कार मंडळी, मी आहे RAHUL TOURISM. आज आपण आलो आहोत मुंबईच्या सर्वात प्रसिद्ध आणि ऐतिहासिक ठिकाणी गेट ऑफ इंडिया. इथून सुरू होतो मुंबईचा खरा प्रवास आणि समोर समुद्र, शेजारी ताज हॉटेल आणि मनमोहक दृश्य. चला तर मग सुरुवात करूया या अप्रतिम प्रवासाला.
तर तुम्हाला जवळचे स्टेशन आहे सी एस टी आणि चर्चगेट. तिथून टॅक्सी किंवा बसने थेट कोलाबा गाठता येतं. C S T Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला उतरल्यानंतर गेट ऑफ इंडियाला जायचं असेल तर प्रवास खूप सोपा आहे. सी एस टी स्टेशनपासून गेट ऑफ इंडिया साधारण दोन किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही स्टेशनच्या बाहेर येऊन स्ट्रेट राजाबाई क्लॉक टावर, हॉर्निमन सर्कलच्या दिशेने चालत गेलात तर वीस ते पंचवीस मिनिटात तुम्ही गेट ऑफ इंडियापर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला दुसरं ऑप्शन आहे टॅक्सी किंवा कॅबने. सी एस टी स्टेशनच्या बाहेर काळ्या पिवळ्या टॅक्सी मिळतात, त्यातून दहा पंधरा मिनिटात ट्रॅफिकनुसार गेट ऑफ इंडियापर्यंत पोहोचता येईल. कॅब, ओला, उबर देखील सहज उपलब्ध आहेत. ऑप्शन आहे तुम्हाला आता तिसरं, ते म्हणजे बसने. बेस्ट बस सेवा देखील उपलब्ध आहे. सी एस टी जवळून अपोलो बंदर, कुलाबा दिशेने जाणाऱ्या बसेस आहेत, त्यातून थेट गेट ऑफ इंडिया समोर उतरता येतो. तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलो आहोत मुंबईचं एक ऐतिहासिक आणि प्रसिद्ध ठिकाण गेट ऑफ इंडिया. हा गेट ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे अकरा साली बांधला गेला, किंग जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांच्या भारत दौऱ्याच्या स्वागतासाठी. समुद्रकाठच्या या सुंदर स्मारकाला मुंबईचं ओळखचिन्ह आणि असंही म्हटलं जातं.
गेटवे ऑफ इंडियासमोर तुम्हाला थेट ताज हॉटेल दिसतं, जे मुंबईचं प्राईड आहे. इथून बोटीने तुम्ही एलिफंटा केव्सला जाऊ शकता, जे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. इथं पर्यटक फोटो काढण्यासाठी, समुद्राचा आनंद घेण्यासाठी आणि मुंबईच्या वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी नेहमीच गर्दी करतात. तर हे आहे गेटवे ऑफ इंडिया. मुंबईत आलात आणि हे ठिकाण पाहिलं नाही तर मुंबईची सफर अपूर्ण राहते. गेट ऑफ इंडियाच्या समोरच मुंबईचं प्राईड ताजमहाल पॅलेस हॉटेल आहे. हे एकोणीसशे तीनमध्ये बांधलेलं हॉटेल आहे. आपल्या भव्यतेसाठी आणि इतिहासासाठी जगभर प्रसिद्ध आहे. आता तुम्ही गेट ऑफ इंडियाला आलात तर तुम्हाला जवळचं जे ठिकाण फिरायचं आहे ते तुम्हाला कुलाबा कॉजवे मार्केट शॉपिंगसाठी एकदम मस्त आहे. इथं भेलपुरी, चाट, सी फूडसारखी मुंबईची चवही मिळते. थोडं पुढे गेलं तर मरीन ड्राईव्ह, नरिमन पॉईंट आणि राजाबाई क्लॉक टावर ही ठिकाण पण तुम्हाला पाहता येतात. गेटवे ऑफ इंडियासमोरच तुम्हाला दिसणारं हे आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक. एकोणीसशे एकसष्ट साली हे स्मारक उभारण्यात आलं. समुद्रकाठावर घोड्यावर आरूढ असलेला हा पुतळा मराठा साम्राज्याच्या सामर्थ्याची आणि शौर्याची आठवण करून देतो. मुंबईत आलात तर गेटवे ऑफ इंडियासोबत हे स्मारक जरूर पहा. गेटवे ऑफ इंडियाला भेट देणाऱ्या प्रत्येक पर्यटकाचं लक्ष या स्मारकाकडे नक्कीच जातं. मित्रांनो, आता तुमचं सगळं झाल्यानंतर इथलं सगळ्यात खास आकर्षण म्हणजे इथून सुटणाऱ्या बोटी. गेटसमोरच तिकीट काउंटर आहे. इथून दोन प्रकारच्या बोटी मिळतात. पहिल्या बोटी एलिफंटा केव्सला जातात आणि या बोटी सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत सुटतात. साधारण एक तास प्रवास लागतो आणि परतीच्या बोटी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत उपलब्ध असतात. तुम्हाला ह्याचं फेअर पडणार आहे पर पर्सन अडीचशे ते तीनशे, दोन्ही बाजूंसाठी लागतं. दुसऱ्या बोटी म्हणजे हार्बर क्रूज किंवा सी राईड. यातून तुम्हाला तीस ते साठ मिनिटाची समुद्र सफर करता येते. या प्रवासात तुम्ही मुंबई हार्बर, जहाज आणि समुद्राचं अप्रतिम दृश्य अनुभवू शकता. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा की पावसाळ्यामध्ये एलिफंटा बोटी बंद असतात. तिकीट नेहमी अधिकृत काउंटरवरूनच घ्या आणि मोबाईल कॅमेरा नीट सांभाळा. तर गेटवे ऑफ इंडियावर आलात तर फोटो न काढता बोटीने समुद्र प्रवासही आनंद घ्यायला हवा.
तर मित्रांनो, हा होता मुंबईचं भव्य प्रवेशद्वार गेटवे ऑफ इंडिया. इथे इतिहास आणि समुद्र यांचा अनोखा संगम इथे पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि RAHUL TOURISM चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आणखी एका भन्नाट ठिकाणी. धन्यवाद.